आदत आहेत बछडे, दुधाचे बछडे आहेत मित्रांनो.
आता ते मित्रांनो, आता आहे का दोघी?
हो, नाही, 55 आणि 45 नी सांगायचे, फक्त 35,000.
बघा दोघं. काय यांची किंमत? बरं, फक्त 35,000.
35,000 रुपये.
जास्त सांगायची नाही आणि जास्त घ्यायची नाही.
35,000 द्या आणि जोड घेऊन जा.
दोघं 35,000ला. याच्यात ती मानपान होईल 100%,
हो का?
याच्यात पण मानपान होईल अजून.
भरपूर होईल याच्यात
अरे
त्याच्यात पण
बी.
वा, वासर बघा मित्रांनो तुम्ही, एकदम करंट वासर आहे आणि आता आहे.
मानपान होणार आहे. बघा मित्रांनो, मस्त बछडे आहेत.
कोसा कोसा किला. हो,
कोसा खिलारी मित्रांनो.
वासरे एकच.
मग आपल्याला बोला, करंट किती वासरामध्ये म्हणून आता ते
हा, एकच नंबर. आदत आहे का? आहे.
सिंगल 30 ला आहे.
मागणी झालेली
म्हणजे
सिंगल 30ला,
22-23 हजार पर्यंत.
22-23 पर्यंत.
हा, आपल्याला द्यायचं आहे फायनल याला 25,000 रुपये.
22-23 पर्यंत.
द्यायचा म्हणून
25,000ला.
हा, 22 ला द्यायचं आहे फायनल.
सेवागिरी महाराजचं नाव घेऊन
22
आता आहे का?
आदत आहे, आदत.
आपल्याला द्यायचं आहे फक्त.
आता
वर्षभराचे वासरे.
या 22ला.
मैसुरी
हा, मैसुरी. अरे वा, हे बघा मित्रांनो, मैसुरी जबरदस्त आहे.
करंट आहे, फुल करंट.
फुल करंट.
बघा मित्रांनो, मैसुरी
आता 30 सांगायचे आणि 25,000 फायनल.
25 फायनल.
फायनल किंमत. या जोडीचे 45,000 फायनल.
25ला फायनल.
55,000 रुपये सांगायची किंमत.
55 सांगायला,
55 सांगायची आणि द्यायची
45,000 रुपये फायनल. फायनल
45ला फायनल.
फायनल 45 होईल.
45. अजून एक शर्यतीचा बैल आहे.
बघा बघा
बैल लावतो तुम्हाला या इकडं डॉन.
तर बघा मित्रांनो, एक शिवाय क्वालिटी
मित्रांनो, शर्तीचा जर पाहिजे नसेल तर शर्तीचा पण ते दाखवत आहे. हा हा, चेंडू चेंडू आहे ना, चेंडू.
हा हा, डॉन आहे का? <laughs>
हा, चेंडू तो पण डाऊन डाऊन ठेवले त्याच्या.
हा, तर मित्रांनो शर्तीचा आहे, त्याच्या
शर्यतीचा आहे.
हा हा,
उंचीवर जाऊ नका, उंची बघू नका.
त्याचा गटपास झालेला आहे.
गटपास
गटपास केलेला आहे का?
हा, इथं आपण फेरा काढून देऊ.
झालेला आहे.
उजव्या खांदी परफेक्ट एकदम.
हो का?
असं आहे का?
हा, डावाने एकदम उजवा खांदी परफेक्ट पळतो.
बरं,
बरोबर आहे.
याला एकदम पब्लिक न आतून दोघी साईड आणून देऊ.
फेरा.
फक्त उजवा पळतो, आणून देऊ पब्लिक न बी आणि आतून बी
बरं,
असं आहे का?
आणून पैसे द्यायचे त्याचे.
अरे वा.
हो का?
शर्यत खेळून.
फेरा काढून पैसे.
हो, सांगायला 1,05,000 आणि फायनल किंमत तिची 75,000 रुपये घ्यायची
बरं,
फायनल
आपल्याला.
फायनल 75 घ्यायची का?
75 यायची.
बघा मित्रांनो, साधा ते का?
हो, दाताला साधा ते घोड्यात बी आणि शंकरपटाला बी आणि बैला बैलात बी तिघी शर्तींना झोपून देणार आहे आपण.
हा, हो का? बरं, हो का? म्हणजे पडायला एकच नंबर आहे.
हो, एकच नंबर. त्याचे सर्व शूटिंग आहे आपल्याजवळ.
बरं,
हे तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये थोडेसे जुने म्हणजे असं साध्या मोबाईल मध्ये
हा हा,
साध्या
काढलेले शूटिंग आहे ते.
बरोबर आहे, बरोबर.
मोबाईलमध्ये काढलेले आहेत.
याच्यात फाटन ते व्हिडिओ मध्ये मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला शूटिंग स्पष्टपणे जाऊन आणि बैल हाकलून दावण डायरेक्ट चाळीसगाव
बरं बरं, हां, चालेल.
बरोबर आहे, बरोबर.
पाठीवर.
बरं, चाळीसगाव पाठीवर बोलवा ना, आपण त्याचा व्हिडिओ काढून टाकू ना मग.
एकदम गॅरंटीचा बैल. हो, हे फक्त असं नाही कोणत्या बी बैलाचं चालतो आणि पळतो
नाही नाही नाही.
नाही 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 नाही.
तसं काम नाही. जे पळतं, जे गॅरंटीचं आम्हाला सांगेले ते आम्ही गॅरंटीचं सांगू.
बरं बरं, म्हणजे बरं बरं,
बरं
बाकी मला आमचा डायरेक्टचा असतोय.
बरं बरं.
हे डायरेक्ट.
तुम्ही स्वतः अनुभव घेतलेला आहे.
हा, हे समोरच्यानी काही कारणास्तव विकलेला आहे बैल, गॅरंटीचा आहे.
बरं बरं, हो का?
बरोबर.
हो, बैल पळतो बी चांगला आणि सर्व गोष्टीला एक नंबर आहे बैल.
एकच नंबर आहे.
आपण डायरेक्ट झोपून देऊ, एवढी गॅरंटी देणार आहे आपण बैलाची.
हो का? मित्रांनो, हाईट कमी आहे पण फाईट जास्त आहे त्याचीवाली.
हो, जाऊ नका.
चेंडू म्हणतात त्याला, चेंडू म्हणून त्याची ओळख झालेली आहे. फेरा काढलेला आहे त्याने, बघा तुम्ही.
हा, थोडा पुष्पाचा आहे.
आहे जबरदस्त आहे तो, गरम बिरम आहे.
हे दोन जण सोडले तर काय हरकत नाही. शर्यतीच्या बैलांचं थोडं जपूनच घ्यावं लागतं.
चेंडू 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 विक्रीसाठी उपलब्ध आहे.
आदत आहे, आदत आदत आहे,
आपण आदत आहे का?
आदत बछड या बछड्याचं
आदत. या वासराचे आपण सांगतोय, सांगायला 40,000 रुपये,
हां सांगायला 40,000.
सांगायला
30,000 रुपये द्यायचं आहे वासरू.
30ला देऊन टाकायचं
30,000
30ला देऊन टाकायचं का?
आपण.
रुपयाला द्यायचं आहे फायनल.
बरं,
बरोबर.
आम्ही पळवलेला आहे, फेरा काढलेला आहे, पळवलेला आहे.
पडवलेलं आहे का? बापरे, कमी वयात फेडा काढला याने.
ती बी शूटिंग आहे आपल्याजवळ.
हो का, याची पण शूटिंग आहे. मित्रांनो, शर्तीसाठी एकच नंबर क्वालिटीतले बछडे आलेले आहेत.
काय म्हणते एक सांग.
दुधाचे दाताचा आहे पण एकच नंबर क्वालिटी.
सांगायला 40, 30,000ला फायनल द्यायचं.
30ला फायनल होईल.
30,000ला फायनल. 40
बरोबर.
तिची मागणी झालेली 25-27 हजार पर्यंत.
सांगायचे आणि 30ला देऊन टाकायचे.
हा हा
फोनवर मागितलंय नाशिककरांनी, सगळीकडे मागू इथं बाजारात बी 25, 26, 27 पर्यंत मागितलं.
हा हा
27 पर्यंत मागणी झालेली.
30,000ला द्यायचं.
बरं बरं, हो का,
असं आहे का? अरे वा.
सांगायचे 40 आहे.
सांगायची 40 आहे. वासरू बघा मित्रांनो,
पडायला चांगला आहे म्हणजे.
पळायला शूटिंग आहे त्याची.
हो का,
पडणार आहे वासरू हे.
उजव्या खांदी आपण झुपलेला एक फेरा, दोन फेरे
हां, दोन
पाहिजे
काढलेला वासरू आहे.
फेरा काढलेला वासरू.
हो,
वापस नाही.
आणि स्पीड बी चांगला आहे, कमी नाही असं नाही का कमी म्हणून बाजारात आलेला आहे.
चाळीसगाव पाटीलला दोन फेरा काढलेले. स्पीड चांगले. हा, मग तो लहान आहे त्याच्या हिशोबाने चांगला काढलेला आहे बुवा फेरा.
हा, कमी स्पीड म्हणून बाजारात आलेला
हा, मार्केटमध्ये कमी आहे म्हणून तिथं बाजार.
नाही नाही नाही, अहो त्याचं वयच काय अजून दुधाचा जाताच आहे तो.
तसं काही नाही, वासरू गॅरंटीचं आहे आणि चांगलं आहे.
70ला देऊन टाकू.
अजून पुढे तर मस्त फेरा काढेल तो अजून जोरदार.
हा, घेणारा पाहिजे, चेष्टा करणारा नाही. आता आपण याचे 25 सांगतो. सांग हजार कमी जास्त.
2-5 हजार कमी जास्त.
हा हा, सांगायचे 25 आहे.
सांगायचे 25, कमी जास्त होणार.
हा, कमी जास्त होणार आहे. ये इकडे घ्या, चला.
चार चार जाती.
हा, यांचे सांगायला 1.21, 1,05,000 ला देऊन टाकू.
काय यांची सांगायला? 1.21, 1,05,000ला देऊन टाकणार.
हा,
तर मित्रांनो 1.5ला जोड.
1,05,000ला ही जोड होणार आहे.
जोड
बरं,
बरं
1,21,000 सांगायचे.
1.21 सांगायचं.
बरं,
हा,
जोड बघा मित्रांनो, जोड
जोड बघा मित्रांनो,
एकच नंबर आहे, एक
म्हणजे जोड आहे.
जबरदस्त.
टॉप क्वालिटीचे एकच जात आहे,
शिक्का एक जात.
एक शिक्का एक जात आहे. अरे बघा तुम्ही, जबरदस्त.
छान आहे. ही
आपण सांगतो 2-5 हजार माग, पण
बरं,
बरं,
गिऱ्हाईक आल्यावर गिऱ्हाईकाला वापस आपण पाठवत नाही.
आपण बरोबर बरोबर आहे.
नाही
आपल्या नावावर गिऱ्हाईक आल्यावर वापस
नाही,
नाही बरोबर
नाही. सर्व माल 2-5 हजाराने कमी देऊन टाकू, फक्त घेणारा पाहिजे.
बरं बरं
घेणार आहे फक्त इथं या दावणीवर.
हा, चेष्टा करणारा नाही, फक्त घेणारा पाहिजे.
बरोबर बरोबर.
हा, मंदीचा बाजार आहे,
मंदीचा बाजार आहे,
बरं बरं.
माल भरपूर आहे.
माल भरपूर आहे.
हा,
हीच आहे
हे जोडीचे सांगितले आपण 1,10,000.
1,10,000.
1,10,000,
हा, 95 ला देऊन टाकू.
95ला देऊन टाकायची.
95ला फायनल.
फायनल 95 ला.
दाताला सेटी चार चार दाती.
दाताला 4-4. हा,
बरं, मग
अरे वा, एकच नंबर.
चार चार दात.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी मित्रांनो बघा,
हे 4-4 आहे, हे पण 4-4 आहे,
हा हा, ते पण 4-4 आहे,
चार चार.
ते पण 4-4 आहे.
ते पण 4-4 आहे.
हा हा, एक काय
फक्त 4-4 जाती मित्रांनो.
चार चार जाती मित्रांनो बघा, 1,10,000.
कोणता दादा?
जोडी.
ही जोडी ना का? 1.21 सांगा नाहीत ना. ए जोडी सोडा रे रे. चला चला, दोन जण आता या लवकर. चला इकडे घ्या, इकडे जाऊ द्या. कोणी घेणारे नोट द्या.
जोड़ी के 1.21। दो नोट दो, लेने वाला हो ना हमको, हम कम ज्यादा देते, सिर्फ लेने वाला हो ना.
कुठले हो तुम्ही? कोण गावचे? सिल्लोडचे.
सिल्लोडचे.
सिल्लोडचे, सिल्लोडचे.
सिल्लोड.
ह्या जोडीची किंमत त्यांनी विचारलेली आहे.
बरं.
हां हां.
त्यांना 1,21,000 आपण सांगितलेले.
सांगितलेले.
आता त्यांची नोट घेऊ, त्यांची इच्छा असेल ते मागणार, आपण कमी जास्त देणार आहे.
हां. बरं बरं.
बरं बरं बरं.
हा, 100% देणार, वापस नाही पाठवणार.
वापस नाही पाडणार.
हा, है क्या आपको पसंद है क्या? पुसेगाव यात्रेचा माल आहे.
पुसेगाव यात्रेचा माल आहे का?
हा, पुसेगाव यात्रेचा माल आहे.
पुसेगाव यात्रेचा माल आहे.
बरोबर.
एकच नंबर माल आहे.
एकच नंबर माल.
हा. होय. आप आप क्वालिटी पा,
क्वालिटी बाज वाजले.
फक्त घेणारा पाहिजे.
बरं बरं.
फक्त घेणार बस.
बोवणीच्या टायमाला 10-20 हजार कमी जास्त.
बरोबर.
10-20 हजार कमी जास्त.
हा, फक्त नोट दिली पाहिजे आणि घेणारा पाहिजे.
बरोबर.
घेणार पाहिजे.
वापस नाही पाठवणार आपण कोणाला.
बरोबर बरोबर.
वापस नाही पाठवणार.
हा, चल पुढे जाऊ दे. पुढे जाऊ. होणार 100%.
बरं बरं.
आपला जो शब्द निघाला ना, गिरायकाला वापस
हा.
नाही.
नाही.
नाही, नाही तर मग नाहीला औषध नाही.
नाही.
द्या दादा नोट. बघा जनतेचं प्रेम बघा आपल्यावर.
अहो, हिरो कमी झाला तुमच्याकडे कमी.
दादा कामच तसं आहे, मन मोकळं काम आहे. फक्त हात सोडा आणि फक्त ठेप्याने मागा. 1,21,000 सांगितले दादा तुम्हाला मी. बोला किती रुपयाला घेता?
याची नेमन सांगा.
बर बोला.
45.
हा सर दादा 45,000ला मागणी झाली.
45,000.
त्यांनी
45ला.
45,000ला मागणी झाली.
सुरुवात चांगली केलेली आहे.
बरोबर आहे.
मागू द्या, जो कमी मागतो तोच
तोच घेतो.
तोच घेतो.
घेतो आणि जो कमी मागतो तोच मित्र असतो.
बरोबर.
काही हरकत नाही. बरं 1,11,000 21 सांगायचे, काही तेवढे मला तुम्ही दिले नाही. रावेरून आलेले,
रावेरून
रावेरून आले.
हा
रावेर.
आलेले का?
रावेरून आलेले. या वासरांचा व्यवहार चालू आहे. वासरा पुढे घे जरा, पुढे घे वासर. वासरांचा व्यवहार होणार 100% आणि आपण बी 10-5 हजाराने कमी जास्त देणार आहे.
कमी जास्त देणार आहे.
देणार म्हणजे देणार.
देणार.
बघा वासरांची झलक पहा, पहा वासरांची झलक.
वाचरा बहुत भारी, वाचरो बहुत भारी.
हा, पूर्ण नाव सांगा ना तुमचं.
हो, थांबा थांबा ना.
सदाभाऊ नेमाने,
कुठल्या गावाचे? रावेर.
मुंदलवाडी.
मारणार बिरणार तर नाही.
बुंदेलवाडी रावेर.
हा, गरीब आहे, गरीब आहे वासर, गरीब आहे एकदम, काही टेन्शन नाही. बरं बोला.
वखराले चालायले.
चालायला दादा वासर आहे, 2-4 दिवस लाईन लावायला.
बरोबर.
आज गाड्याला चालू आहे, काही पण बोलायचं त्याच्यात मजा नाही. हा, आमचे काही घरचे नाही ते, आम्ही असं आणतो असं विकतो.
बरोबर.
चला बोला बरं. ज्यांनी हात बांधलेले असतील प्लीज हात सोडून घ्या, म्हणजे व्यवहार जल्दी होणार आहे. आणि या जोडीचा हा नंबराला गाडी थांबलेली, जोडीचा व्यवहार चालू आहे. व्यवहार तोडणार नाही, व्यवहार देणार 100% वासरा देणार आहे. बरं बोला बरं.
बोला ना, सांगा ना तुम्ही.
बरं 1,05,000.
जास्ती होत आहे.
बरं किती रुपयाला घेता नाना?
सांगा.
दादा त्यांनी 60,000 केलेले.
60,000 केले.
60,000.
जोडीची किंमत 60,000 ला मागणी झालेली आहे.
60,000ला मागणी झाली.
मागू द्या, कमी मागणारा घेतो.
कमी मागणारा घेतो.
बरोबर त्यांना देणार 100%, त्यांना वापस पाठवणार नाही.
बरोबर.
वासरा असे जरा सोड का वांद्रासारखे उड्या मारल्या पाहिजे वासरा. पुरं मार्केट जाम झालेलं आहे, वासरांनी मार्केट जाम केलेलं आहे. व्यवहार होणार म्हणजे व्यवहार. चला घ्या, या इकडे या दादा.
ये ना मागे इकडे.
असे पुढे या, व्यवहाराला पुढे या, तुम्हाला देणार. नाही ते बघ तुम्ही शिजवणार, दुसरा खाऊन जाणार. 60ला आणि 70ला घ्यायला नाहीये. ठेप्यावर मागा, वापस नाही, नाही तर नाही औषध नाही. हा पण असं आहे, टिंगल केल्याशिवाय बी शिंगल मिळत नाही. टिंगल थोडीफार केलीच पाहिजे.
सिंगलला काय करता?
बरं बोला बरं किती रुपयाला घेता? 60 आणि 70ला मागू नका. आणि मला कोणी 1.5 लाख आणि 1.75 लाख देत नाही.
50 चांगले भाऊ.
घेता किती रुपयाला?
घ्यायची सांग.
कितीला घेता?
50.
50 आणि 60 बोलू नका.
तुमचा मान तुमचा.
बरं 1,05,000 नाही. बरं कितीला घेता?
तुम्ही लय सांगताय ना हो.
सांगला ना तुम्ही किती सांगा.
बरं घेता किती रुपयाला?
60 लावून टाका.
स्वस्त आहे आज, स्वस्त आहे.
60 लावून टाका.
अरे ते 60 टक्कावांचे ऐकले ना हो तुमच्या माले. बोला बरं.
आता काय बोला.
बोला बोला बोला, बोलल्याने होणार आहे.
त्याला 65 लावून टाका.
नाही रे
दादा त्यांची अपेक्षा 71 ची आहे, 65 केलेली आहे त्यांनी.
नाही रे भाऊ.
65,000 केलेले, 71 ची त्यांची मागणी झालेली म्हणजे.
71ची मागणी.
आणि दुसऱ्या एका गिरायकाने 85,000 ला मागितले.
85,000ला मागणी.
हा मागू द्या.
मागू द्या.
आपल्याला गिरायक हा देवता समान आहे. कितीही कमी मागितलं तरी राग नाही. राग म्हणून चाललं तर मग व्यवसाय व्यवहार नाही होणार.
व्यवहार होणार नाही.
हा असं आहे. असं तुमचं धन्यवाद बी केलं पाहिजे, पण तुमची शेवटची अपेक्षा काय बोलून जा.
काय नाही रे भाऊ, जाऊ द्या आता. वर नाही चालत आता.
बोला बरं.
65 चांगले, 65च्या वर नाही.
65 71 ऐकले, घेता किती रुपयाला?
एक यातर एक यातर कुणी सांगले.
अरे वासर पा, वासर पा.
एक यातर.
चला
अरे वर सांगताय.
जाऊ द्या पुढं, जाऊ द्या पुढं. बघा जोडी.
65,000 पर्यंत मागणी झालेली मित्रांनो.
आज म्हणजे बाजाराची इतकी मंदी आलेली आहे, मालच विकत नाही. मग काहीतरी 2-5 हजार कमी जास्त देणार आहे आपण, गिरायकाला वापस पाठवायचंच नाहीये. आता त्यांनी 71,000 केलेले.
71,000 केले.
हा, आणि मी त्यांना 1,05,000 सांगितलेले.
1,05,000 सांगितले.
हा, ह्या जोडीचे फायनल आपण त्यांना ह्या जोडीची किंमत फायनल 1,05,000 सांगितली.
बरं. 1.5 बरं.
71,000ला मागणी झाली. आणि सकाळी सकाळी येताना तुम्ही न होते तरी 85,000ला मागितले.
बरं.
85,000ला मागणी झालेली आहे. आणि 71 वाला पण चांगला आहे, 85 वाला पण चांगला आहे आपल्याला. तसं काही नाही, मागू द्या, कमी मागणारच घेतो.
घेतो.
आणि आता व्यवहार होणार आहे जोडीचा. चला दादा, काय म्हणणं आहे तुमचे रावेरवाले? बरं, काय म्हणणं काय तुमचं?
कर जाऊ.
थांब 2 मिनिटं थांब, फक्त नोट घेऊ नको, थांब 2 मिनिटं थांब, फक्त नोट घेऊ नको, 2 मिनिटं,
बोला ना तुम्ही. तीन तीन नोटा नाही,
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. जे सकाळी मागत होते 85,000ला ते वापस आलेले. व्यवहार होणार आहे आता जोडीचा, इकडे नाही तर तिकडं.
बरोबर.
बरोबर. बर बाबा, काय म्हणणं आहे तुमचं? हे बघा, मन मोकळं घ्या, इथं लपून नाहीये, असं नाहीये. हा, मालाचं मोल लावा, माझं मोल लावू नका, मालाचं मोल लावा.
बरोबर.
अरे 80ला आणि 85ला मला भेटले असतील का? तुम्ही कितीही कमी मागितले मला राग नाहीये, पण शेवटी आहे ना 100ची नोट 100 मध्येच मुडणार आहे, हे लक्षात ठेवा. 95ला नाही मुडणार. एवढा ठेपा कोणी देणार नाही तुम्हाला. हे वासर तेजीमध्ये 1.5 लाखाला ऐकले आम्ही असे वासर. आज लई मंदीचा बाजार आहे आणि मंदीच्या बाजारमध्ये मी गिऱ्हाईकाला वापस करत नाही. बोला बरं मन मोकळं. कोण आहे तुमचा मेन, कोण आहे भाऊ?
बोला ना, मेन माणूस बोला ना.
या पुढे या, पुढे या, पुढे या.
सांगले ना पैसा सांगले ना.
हा दादा, मी तुम्हाला 1.21 सांगितले, 1.21 सांगायचे तेवढे कोणी देत नाही.
हा,
मी तुम्हाला काय बोलतोय, 85,000ला 3 जण वासरं मागू राहिले आणि मी 1.5 सांगतोय. तुम्ही फक्त ठेप्यावर मला वापस नाही. सर्व सूर्यक्षेत्र तुमच्या समोर आहे.
नाही तुमची एक पाचच आहे का अजून?
नाही, 1.5 कोणी देत नाही ना.
मग सांगा ना, आमचंच पीठ पाडून घेत आहे.
एक मिनिट दादा, ते कुठले पहिले?
आम्ही रावेरचे.
रायवेरचे, म्हणजे माझ्या सासरवाडीकडचे.
रावेरचे. हा हा,
हा,
असं आहे का?
बर,
तुम्ही बाबा केवढ्याला मागितले ते सांगा.
65.
मागू द्या, मागू द्या.
बर
बरं दादा, काय म्हणणं आहे तुमचं?
तुमचं काय दादा म्हणणं आहे तुम्ही सांगा ना. आम्हाला दादा म्हणून घेता.
आमचं 70 लोक मन आहे.
बर.
अरे मग मी तर ते कवांचं बोललो ना हो.
कशाला 70 लोक त्यांचं ऐकत नाही तर आमचंच ऐकणं लावलंय.
गणेश दादा, त्यांनी 70-71 केलेले, आपण 1.5 सांगितलेले, पण 1.5 कोणी देत नाही.
हा. हा. देत नाही.
हा सांगा बरं आता चांगलं मन मन कळेल म्हणजे लोकांना ऐकू द्या.
बरे असं, बरं 1,01,000.
1,01,000.
ठेवू बरं जरा. 3-3 4-4 हजार चालतात.
या मग 70लाच, 70लाच घ्या.
पण 50 पासून 65 70 म्हणजे तुम्ही तर मग काही 4,000.
मी काय म्हणतो, 2 मिनिटं ऐका. तुम्ही कधी 30ला बी मागितले ना, बाजार या बाजार आहे.
नाही ना, 30 लाखाचा काय मागे वासरे द्यायला वागाव नाही.
नाही येत आहे भाऊ, आगावर आहे ना.
हॅलो. मग वागाव नाही द्यायला.
आपल्या पोराला लहानसं मोठं करतो, वागवतो का नाही आपण?
मग तेव्हाच कामाला लावतो ना.
वागवलं तर नाही, मग ते म्हातारपणी आपल्याला सुख देतो का नाही, हे लक्षात घ्या.
ते लय टाइम द्यायला अजून म्हातारपण वय आले.
कोण ना ये ना
बरं जाऊ द्या, ते बाकीचं बोलू नका.
बैल आले का हो?
बाबा केवढ्याला घेता मनापासून जाऊ द्या.
तुम्ही सांगा, मनापासून सांगा तुम्ही.
90ला घेशाल का तुम्ही? जाऊ द्या बाकीचं. 90ला घेशाल का?
दादा, काही बी बोलू नका.
जाऊ द्या. हो थांबा पाहू आता. 90ला घेता का
हे 90ला आणि 95ला द्यायला परवडत नाही दादा.
ते नाही म्हणताय तुम्ही काय नव्वदला लय मी
तुम्ही? 90ला घेशाल का? मी काय सांगतो मालक जाऊ द्या. मी काय बोललो तुम्हाला?
जड.
90ला मी देत नाही, मागू द्या, काही हरकत नाही. आज तर आज सोडी द्या. त्यांची अपेक्षा एकदम जवळ आलेली आहे.
बरं
आता ते सर्वांचं म्हणणं आहे 90,000ला व्यवहार करा.
बरं.
आपण 1,01,000 सांगितलं.
1,01,000.
हा, सर्वांचं म्हणणं आहे 90ला व्यवहार करा. आता म्हणजे त्यांचा सल्ला चालू आहे, हो आता काय होतं तर फायनल आपण 1,01,000 सांगितले, पण आपल्याला 1,01,000 कोणी देत नाही.
बरं, ठीक आहे. देत नाही.
इकडे तिकडे करून व्यवहार होणार आहे.
बरं.
व्यवहार होणार म्हणजे होणार 100%.